श्री स्वामी समर्थ. तर कोजागिरी पौर्णिमेची मांडणी वगैरे आपण कशी करायची आहे तर ती मी तुम्हाला विधिवत सांगणार आहे. तर आपण सर्वप्रथम चौरंगावर ही पूजा मांडायची आहे. तर आपल्याला जिथे पूजा मांडायची आहे तिथे आपण स्वच्छ करून, जागा स्वच्छ करून त्यावर चौरंग ठेवून त्यावर पांढरे शुभ्र वस्त्र ठेवून आपण प्रथम तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर शुभंकरोती म्हणायचा आहे. शुभंकरोती कल्याणम दीपक ज्योती नमस्तुते आपण असं म्हणून आपण दिव्याचे जे पूजन असते ते पूजन करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण फूल वगैरे व्हायचं आहे. नंतर मग आपण एक छोटीशी तांदळाची रास करायची आहे. तर इंद्रकलश मांडायचा आहे. तर आपण तांब्याचा कलश घेऊन त्यामध्ये शुद्ध पाणी करून घ्यायचं आहे आणि आंब्याचे पानं ठेवायचे आहे त्याच्यामध्ये. आणि आपण नंतर हळदी कुंकू टाकून आपण एक फूल वाहून आपण अशी पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर लक्ष्मी आणि आपल्या लक्ष्मी आणि कुबेर देवाची ही स्थापना करायची आहे. तर विड्याचे पानं घेऊन आपण त्यावर एक सुपारीने लक्ष्मीची स्थापना करायची आहे आणि दुसऱ्या पानावर आपण कुबेरची स्थापना करायची आहे. जर तुमच्याकडे कुबेर यंत्र आणि लक्ष्मी यंत्र असेल तर तुम्ही ते ठेवू शकता. तर आपण चंद्राची जी प्रतिमा काढणार आहे ती चंदनाने काढणार आहोत. तर मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर त्या तशाप्रमाणे आपण तुम्ही करून घेऊ शकता. असे आपण चंद्राची पण पूजा वगैरे करून घ्यायची आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला शंख असा प्रिय आहे म्हणून मी शंख पण ठेवलेला आहे. आणि नंतर मग आपण दुधाचा हा आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो कोजागिरी पौर्णिमेला.
अशा पद्धतीने आपण सर्व मांडणी करून घ्यायची आहे. तर आपल्याला ही कोजागिरी पौर्णिमा जी आहे ती येणार आहे ती 16.
तर ते इंद्रदेव वगैरे हे फिरत जे असतात, म्हणजे रात्री 12 वाजता ते आपल्या पृथ्वी तलावावर हिंडत असतात, जेणेकरून आपल्याला ज्या शारदीय पौर्णिमा आहे त्या पौर्णिमेला कोण जागा आहे हे पाहण्यासाठी
श्री स्वामी समर्थ. कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमा हा दिंडोरी प्रणितमधला हा अतिशय महत्त्वाचा उत्सव आहे. तर कोजागिरी पौर्णिमा म्हणजे काय, तर शारदीय पौर्णिमेची रात्र, चंद्राची रात्र सर्वांना आनंद देते.
इंद्रदेव आणि लक्ष्मी जी मोठी बहीण अक्काबाई म्हणतात तिला, ती ही फिरत असते. तर काही काही सेवा करतात त्यासाठी ती कोण कोण सेवा करत आहे, कोण कोण कसा झोपलेलं कोण आहे त्याच्यावर त्याच्यासाठी हे पृथ्वी लोकावर फिरत असतात.
तर अश्विन शुद्ध पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा. अशा या शरद पौर्णिमे चांदण्यात जे लोक आनंदाने रमत खेळत जागरण करतात त्यांच्यावर देव प्रसन्न होतो, देव प्रसन्न होतो असं समज आहे.
म्हणून मग ही जी असते पूजा ती आपण पूजा करायची असते. तर मी तुम्हाला अशा पद्धतीने सांगत आहे.
तर हा उत्सव अश्विन शुद्ध पौर्णिमा या दिवशी रात्री ठीक 12 ते 12:39 या 39 मिनिट करायचा असतो आपल्याला. ह्या टायमिंगमध्ये करायचा असतो, म्हणजे 12 ते 12:30 या टायमिंगमध्ये करायचा आहे आपल्याला. हा कोजागिरी पौर्णिमेचा जो आपल्याला जे आहे ते चंद्राची पूजा वगैरे आपण करायची असते. तर भगवान इंद्र इंद्र म्हणजे आपण तो कलश मांडलेला आहे तो, आणि आपण लक्ष्मीची जी स्थापना केलेली आहे ती सुपारीच्या स्वरूपात केली आहे. जर तुमच्याकडे लक्ष्मी यंत्र म्हणजेच स्त्री यंत्र असेल तर ते तुम्ही स्थापन करू शकता. जर ज्यांच्याकडे कुबेर यंत्र असेल तर त्यांनी कुबेर यंत्र स्थापन करावे. माझ्याकडे कुबेर यंत्र नाही आहे म्हणून मी सुपारीचे स्थापन करून केलेली आहे, तर तुम्हीही तसंच करावं. आणि नंतर चंद्राची आपण प्रतिमा ही आपण चंदनाने काढलेली आहे. तर ही आहे चंदनाने आपण ह्याच्यामध्ये चंदनाने काढलेले आहे. तर असं आपण पूजा करून घ्यायची आहे. जर तुम्हाला जर चंदनाने काढायचे नसेल तर तुम्ही तांदळाने सुद्धा काढू शकता, पण आपल्याला दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये चंदनाने काढायला सांगितलेले आहे म्हणून आपण चंदनाने काढून घेतलेले आहे. तर शक्यतो हा जो आपण जी सेवा करायची आहे तर ही प्रत्येकाने आपापल्या घरीच करावी, जेणेकरून आपल्याला सर्व फळं त्याचे आशीर्वाद पूर्ण मिळतात, म्हणून हा घरीच करावा. तर उपरोक्त वरील देवता पृथ्वी तलावर आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. त्यांना अमृताचा नैवेद्य म्हणजेच आपल्या हा अमृत म्हणजे पृथ्वी तलावरचे अमृत म्हणजे आपले हे दूध आहे, म्हणून ह्या दुधाचा नैवेद्य आपण त्यांना समर्पण करायचा असतो त्या दिवशी. तर आपण ही आपल्याला पूजा करायची आहे ती आपण रात्री 12 वाजता चालू करायची आहे. ती 12 ते 12:30 या दरम्यान दुधाचे भांडे आपण चंद्रकिरणात ठेवावे, जेणेकरून चंद्रदेवतांची शलाका जी आहे ती संपूर्ण त्यामध्ये उतरली पाहिजे. त्याचं अमृत हा अमृताचा प्रसाद होतो तयार, म्हणून आपण कोजागिरी पौर्णिमा ही साजरी करतो. तर आपण अशी ही सर्व पूजा मांडणी वगैरे करून घ्यायची आहे. तर चौरंगाला हे चारही बाजू म्हणजे आपण हे दूध आहे त्या दुधाच्या भांड्याला पण आपण हळदी कुंकू वगैरे लावून घ्यायचं आहे. हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. दुधाच्या भांडं जे असतं ना आपण त्याला पण हळदी कुंकू वगैरे लावून घ्यायचं आहे. अक्षदा टाकायच्या आहेत आणि आपण प्रार्थना करायची आहे की बघा हे जे कोजागिरी पौर्णिमेची जी रात्र असते तर हे जे दूध जे व्यक्ती आजारी वगैरे असतात तर त्यांचे आजार वगैरे जातात, म्हणून ही आपण पूजा करून घ्यायची आहे. आणि त्यामध्ये अवश्य करून तुळशीचे पानं टाकावे आणि एक हा या आपण ही प्रार्थना करायची आहे.
तर आपण हा एक मंत्र म्हणायचा असतो. तर तो मी मंत्र तुम्हाला इथे देईलच, पण तुम्हीही आवर्जून ऐका. ऋण ऋण रोगादी दारिद्र्यम आपमृत्युभय शोक मनस्ताप नाशयंतु मम सर्वदा. हे जो आपण हा मंत्र म्हणायचा आहे त्या दिवशी आणि हा आपण म्हणजे तो आपला मंत्र म्हणून आपण असं पूजा वगैरे करून घ्यायची आहे. तर आपण त्या दिवशी लक्ष्मीपूजनाला हे महत्त्व आहे, कारण आता जे शारदीय नवरात्र आहे झालेलं आहे, तर आपण त्या दिवशी दुर्गेचं पूर्ण देवीचे आपण हे करून घेतलेले आहे, पूजा वगैरे करून घेतलेली आहे. तर आता हे जे 15 दिवस असतात म्हणजे शारदीय पौर्णिमा त्यापासून ते आपले लक्ष्मीपूजनापर्यंत हे जे 15 दिवस असतात ते आपण लक्ष्मी देवीची आपण उपासना करायची असते. म्हणून ह्या आपण त्या दिवशीपासून आपले लक्ष्मीपूजनाचे दिवस चालू होतात. म्हणून मग हे आपण लक्ष्मीपूजन हा थोडक्यात करून घेतलेले आहे. तर आपण त्या दिवशी कोणकोणत्या सेवा कराव्यात जेणेकरून आपल्याला त्याचे पूर्ण फळ मिळते. तर त्याच्यासाठी आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची श्री स्वामी समर्थ ही 11 माळींचा जप करायचा आहे. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. विष्णू गायत्री मंत्र ह्या एक एक माळ म्हणून घ्यायचा आहे. तर कुबेर मंत्र हा आपण एक माळ घ्यायचा आहे. त्यानंतर 16 वेळा श्री सूक्त म्हणून घ्यायचा आहे. नंतर व्यंकटेश स्तोत्र हे पण एक वेळा म्हणायचं आहे आणि गीतेमधला 15वा अध्याय वाचायचा आहे. ही आपण सेवा करायची आहे त्या दिवशी. ही सेवा केल्यानंतर आपल्याला संपूर्ण फळ मिळते आणि लक्ष्मी प्राप्तीचेही आपल्याला मार्ग मोकळे होतात. म्हणून ही अतिशय महत्त्वाची ही सेवा आहे. तर लक्ष्मी म्हणजे शोभा लक्ष्मी, शोभा लक्ष्मी अनेक प्रकारची आहे. वित्तीय लक्ष्मी, गुणलक्ष्मी, लक्ष्मी, भावलक्ष्मी वगैरे सर्वच प्रकारे लक्ष्मी जागृत माणसाला मिळते. आळशी प्रमादी व झोपाळू माणसाला माणूस प्रत्यक्ष समोर आलेल्या लक्ष्मीलाही ओळखू शकत नाही. देवी महालक्ष्मी ही परम दयाळू आहे, कृपाळू आहे. ती हित करणारी आहे. पण या देवीची मोठी बहीण मात्र संकटे आणती, त्रास देते, कटकटी निर्माण करते, अशा कल्पना आहेत. म्हणून मोठी बहिणीस अक्काबाई म्हणतात. तिची अवकृपा झाली की लोक
म्हणतात अक्काबाईचा फेरा आला आहे. ही अक्काबाई पौर्णिमेच्या दिवशी अनेक झोपलेल्या आळशी लोकांवर रागवते, पण जे जागरण करतात, वरील सेवा करतात त्यांना सुख समाधान प्राप्त संपत्ती लाभते. कोण जागे आहेत, कोण जागृती आहेत यावरून या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा असे नाव पडले. याच पौर्णिमेचे रात्री राजा इंद्रही पृथ्वीवर फिरत असतो आणि पूजा कोण करत आहे, कोण झोपलेलं आहे किंवा वगैरे, कोण कोजागृत असे विचारत यावरून नाव रूढ झाले आहे. तर कोजागृत म्हणजे काय, कोण जागा आहे हे पाहण्यासाठी पृथ्वी तलावर देव हा फिरत असतो. इंद्रदेव आणि माता लक्ष्मीची मोठी बहीण म्हणजे अक्कासाहेब हे अक्काबाई आहेत, त्या फिरत असतात. म्हणून आपण ही एवढी सेवा करायची आहे जेणेकरून आपल्याला लक्ष्मीची प्राप्ती होते. म्हणून ही आपण अशी सेवा करून सर्वांनी हे करायचं आहे. माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जेणेकरून सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचला जाईल आणि सर्वजण अशी कोजागिरीची पौर्णिमा साजरी करता येईल. हा आपला दिंडोरी प्रणित केंद्रानुसार आपण ही पूजा वगैरे विधी करून घेतलेली आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.